दिव्यांग निधी खर्च करण्याबाबत
हो, बंद करा.
आपल्या कार्यालयास प्राप्त दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीस या विषयाच्या उपरोक्त अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की संदर्भी अर्ज या कार्यालयात दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीस रोजी प्राप्त झाला असून त्यात आपण खासदार आमदार यांना मिळणारे दिव्यांग निधी खर्च करण्याबाबत कळविलेले आहे. माननीय खासदार आमदार महोदयाकडून खासदार आमदार स्थानिक क्षेत्र विकास क्रमा कार्यक्रमाअंतर्गत खासदार आमदार निधीतून दिव्यांग व्यक्तींना निधी देण्याबाबत शिफारस पत्र या कार्यालयास प्राप्त झाल्यानंतर
बस, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. काय बोलले ते? शिफारस पत्र. कोण वाचणार लिहिणार कोण? उभं राहा. नाही नाही, बरोबर. माझं नाव खराब नको व्हायला, काही लोक खराब करू राहिले, त्याच्यामुळे मी तुम्हाला क्लिअर करू राहिलो.
नाही नाही बरोबर आहे.
त्याच्यानंतरच भरील, मी तसं भरणार नाही. उभं राहा. तुम्हाला वाचता लिहिता येतं?
थोडं थोडं येतं.
शिफारस पत्र शिफारस पत्र या कार्यालयास प्राप्त झाल्यानंतर केंद्र शासनाच्या राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.
नाही, ज्याला वाचता लिहिते ते उभं राहा एकदा.
तरी आपण निवडणूक का काळात पुकारलेल्या मतदानाचा बहिष्कार करून आंदोलन मागे घेण्यात यावे ही विनंती.
काय आहे, शिफारस पत्र दिल्यानंतर तुमचं काम होईल. दुसरं लेटर वाचा, ते बी वाचून दाखव त्यांना.
काळान दुसरं
हे काय याच्यात?
तुमचे दोन हात चांगले, माझे नाही,
ते आले वाचणारे परत.
सॉरी,
काही बात नाही. माननीय खासदार आणि आमदार यांना मिळणारे दिव्यांग निधी खर्च करण्याबाबत संदर्भात आपला अर्ज दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीस या कार्यालयात प्राप्त उपरोक्त अनु विषयाच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की संदर्भी या कार्यालयात दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस रोजी प्राप्त झाला असून त्यात आपण खासदार आमदार मिळणारे दिव्यांग निधी खर्च करण्याबाबत कळविलेले आहे.
हा, येतोय, आम्ही येतोय.
त्यानुसार माझा माननीय खासदार आमदार निधीतून दिव्यांगांना काहीतरी धंदा पाणी करून आपला उदरनिर्वाह स्वतः करता येईल याबाबत विनंती अर्ज केलेला आहे. माननीय खासदार आमदार महोदयाकडून खासदार आमदार स्थानिक क्षेत्र विकास कार्यक्रमाअंतर्गत खासदार आमदार निधीतून दिव्यांग व्यक्तींना निधी देण्याबाबत शिफारस पत्र या कार्यालयास प्राप्त झाले झाल्यानंतर केंद्र शासनाच्या राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार पुढील कारवाई करण्यात येईल. तरी आपण दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी पुकारलेली एक दिवसीय रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात यावे ही विनंती.
काय सांगितलं याच्यामध्ये? तुम्हाला काय पाहिजे कलेक्टर साहेबाला?
शिफारस पत्र
शिफारस पत्र, आमदार असो खासदार असो. आज आपण आमदारची भरली फाईल, तर उद्या आपण आमदारची बी भरू शकतो. ही खासदारची भरू, उद्या आमदारची भरू शकतो. तुमच्या तुमच्या एरियामध्ये
कलेक्टर कलेक्टर वितरण करण्यास हरकत नाही, फक्त यांचं शिफारस पत्र पाहिजे,
शिफारस पत्र घेऊन या.
शिफारस पत्र भेटलं तरच आपलं काम पुढे होईल.
आता हे
कोणाला काही
नाही तर होणार नाही.
शिफारस पत्राला मला एका चक्रात बी मिळेल, दोन चक्रात बी मिळेल, तीन बी चक्र मारावं लागेल.
शंका असेल तर आता सांगून द्या.
सहा महिने लागू शकते. थोडक्यात
नाही नाही, एवढा वेळ तर लागून देणार नाही, एवढं टेन्शन नाही.
नाही नाही, आपलं आंदोलन आहे, त्याच्यात आपण हे करून देऊ ना.
मी पंधरा वीस दिवसात मी तर काही कुठं नाही करीन, पण ते घेऊन येईल, ती गॅरंटी माझी.
दुसरा एक बोलू हो.
हां हां, बोल बोल, तुम्ही बोल.
एक बोलू आता बोलू.
और मेहरबानी करके जो है तो महानगर पालिका के अंदर अपना तीन दिसंबर को जो है तो प्रोग्राम है. और वो तीन दिसंबर जो है तो विकलांग डे रहता. क्या रहता? विकलांग डे. मतलब विकलांग डे पूरा जागतिक वर्ल्ड, पूरे वर्ल्ड में मनाया जाता. मतलब जागतिक दिन, दिव्यांग जागतिक दिन उसको बोलते. और दिव्यांगों की उस दिन जो है तो एक मोहब्बत करती गवर्नमेंट, एक प्रेम करते मोहब्बत गव्हर्नमेंट. आणि त्याच दिवशी आपल्याला त्यांचा धिक्कार करायचा. आणि वो धिक्कार इसलिए करने का है कि अपना महानगर पालिका का जो पाँच टक्के निधि है, तो ये जो आयुक्त है, ये आयुक्त जो है तो दिव्यांग विरोधी आयुक्त है क्या.
कोण भरला फॉर्म?
तो उसके लिए म- हमारे औरंगाबाद के जो अ, दिव्यांग संगठन के लोग आए तो वो उसको क्या कर रहे, फेल करने की कोशिश कर रहे हमारे आंदोलन को. तो हमारी ये गुजारिश है, तुम्हारा होगा थोड़ा सौ पचास रुपये खर्चा होगा, तुम उस दिन वहाँ पर आओ एक दो घंटे के लिए. अपना इतने इतने लोगों भी आ गए तो उन पर दबाव गिरेगा. तो मेहरबानी करके तीन दिसंबर को बिल्कुल आने का है वहाँ पर. क्या जो तीन दिसंबर को कलेक्टर ऑफिस में भी और महानगर पालिका में भी दिव्यांगों के लिए प्रोग्राम रखा जाता, उनको खाना पीना खिलाया जाता. काय को खाना पीना खिला रहा? हाँ, पैसे नहीं दे रहा और खाना पीना खिला रहा एक दिन के लिए. तो इसलिए उस दिन अपन अगर से ये जोर से और ये शोर से अगर से धिक्कार आंदोलन करेंगे तो उनके ऊपर फर्क गिरेगा और वो उनको गैरत आएंगी कुछ कि भाई इनका निधि क्यों रोक रहे बोल के. तो इतना बोल के मैं अपना दो शब्द खत्म करता.
अभी वो भरायचा मग चालू करायचा. हो. तो असे बाय तुम्ही भरून बघो अभी काय दस मिनट में होगा नहीं तो तुम्ही एक घ्या.
कोण घेऊन राहिले?
अं, पेन आहे का तुमच्याकडे?